राष्ट्र मोठं कधी होतं? या छायाचित्रात दिसत आहे ते हिंदुस्थानचे संरक्षण मंत्री आणि गोव्याचे मुख्यमंत्री स्वर्गीय मनोहरराव पर्रीकर यांचे सख्खे बंधू श्री सुरेशराव पर्रीकर. आपला सख्खा भाऊ देशातल्या इतक्या मोठ्या पदावर असून सुद्धा एका शहरात त्यांचे स्वतःचे छोटे किराणा दुकान चालवतात. राष्ट्रभक्ती आणि संस्कार ह्या लोकांच्यात ठासून भरलेला आहे. मिळालेली पदे, प्रतिष्ठा ही आपल्या बापाची जहागीर नसून लोकांनी आपल्यावर दाखवलेला गाढ विश्वास आहे. ही भावना ह्या लोकांमध्ये खच्चून भरलेली असल्याचे आपल्याला बघायला मिळते. नाहीतर इकडे आमच्या महाराष्ट्रामध्ये काही काही लोकांना आपल्या घरातला बेवडा मुलगा, शेंबडा नातू आणि नागडा पणतू किंवा आपल्या सात पिढ्यांचा राज्यावर बसून सत्ता भोगायची इच्छा असते. पण कै अटलजी, श्री नरेंद्रनाथ मोदी, योगी आदित्यनाथ, कै मनमोहनराव पर्रीकर किंवा ह्यांच्यासारखे असंख्य राजकीय नेते असतात ज्यांचे घरचे आजही आपला जवळचा कुणी सत्तेवर मोठ्या पदावर आहे म्हणून त्याच्याकडून सुख ऐश्वर्याची मागणी करत नाहीत. उलट साधे कष्टाचे जीवन जगणे पसंत करतात. आणि मग देश मोठा होतो हे ह्याच अशा निस्वार्थी देशभक्त अंतःकरणाच्या लोकांमुळे.